हॅलो मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे aniketmhatre ब्लॉगमध्ये. जाम टाईम म्हणजे आम्ही तीन जण एकत्र भेटणार आहोत, धीरज, मी आणि साहिल. बहुतेक फिरून आले तेव्हापासूनच एकत्र असू ब्लॉगमध्ये तरी, असं ऑफलाईन केव्हा एक दोन वेळा भेटलो होतं. नक्कीच बघा आता काय आवाज आहे हे. बहुतेक सांगता किनार तर barbeque, बघू नक्की काय आवाज आहे. तर जस्ट जावाचा होता आम्हाला किनारा हॉटेल, पण विचार आला का चिंचोटी ते अंजूर फाटा रोड आवरा खराब आहे का, जाता आता गाडी पलटी पण येऊ शकते, त्याच्यापेक्षा नाही गेलं बरा. एखाद्या ट्रॉफिक परवारल पण रोडने परवारणार. तर बघू आता निघता ठाण्यालाच barbeque nation. तर साहिल वतारी, बरेच टायमाशी आपण काहीतरी चालले होतो, कसं वाटते तुला?
बरं वाटते बिजा, आवडे दिवसांनी चाललो आपण बरं काय तरी.
हा ना, तर तुम्ही एकदम
हा हा तुम्ही येवाला बघित नाही म्हणून.
शपथ कारणा कारणा तिथे बस पोरीन किती याची नाटका ना शेवटी निघले.
हा अरे तुम्ही जेवायला
बघू चला.
तुम्ही जेवायला बघित नाही ना.
अजून एक धीरज पाटील. तर कसं वाटतंय आपण जाम टायमानंतर काहीतरी चाललो?
मी नाही चाललो, मी गाडी चालवायला आलो.
तू येणार नाही का?
नाही.
हो, म्हणजे गाडीवर आम्ही टोचन लावून कोणी नेवी नाही म्हणून धीरजला बरोबर घेतले. पण भाईची ड्रेसिंग बघ, काही खाणार नाही तरी नादनी नाही साहिल.
काय
धीरज बद्दल पाईपलाईनीचा रोड एकदम पॅक झाले ना. आमची अपॉइंटमेंट होती नऊची ना साडेआठ आम्हाला आहेत वाजल्यान. किती वाजता आता पोहोचू नाही तर अपॉइंटमेंट पण कॅन्सल barbeque ची. फुल जाम सगळे गटात. अडीच तासानंतर एकदा पोहोचल्या lords of barbeque nation ना माझे बरोबर
जाम हालत खराब झाले, कारण की अडीच तास गाडी जे गोष्टीला अर्धा तास लागायला पाहिजे होता त्याआधी आपण अडीच तास थांबवले. हा
भिवंडी बोलला म्हणजे विषय नाही.
ट्रॅफिकचा काहीतरी सोल्युशन झाला पाहिजे.
याचा लुक कसा वाटते तुला साहिल? तू कशा लुक केलता?
यो लुक मला असं वाटला का मी जिमला जाण ना काहीतरी म्हणजे मोटिवेशन झालतो का लुक चेंज करायला, पण दोन दिवस जिमला गेलो त्याच्यानंतर मनच झाला नाही,
राम राम भाई हो साऱ्यानु.
म्हणून एक केस कमी केल्या, पण लवकरच केस मोठं होतीलच, दहा दिवस लागतील अजून.
आल्या पण तेवढी गर्दी नाही आहे.
पण आज आज उपवासाचा दिवस आहे ना,
ते पण आहे. आजचा रेट कवरा आहे हा?
लाईव्ह काउंटर पण आहे ना, पिझ्झा पास्ता जिलेबी आईस्क्रीम.
या बघून तुला कणाची फील होते?
असं वाटते परत थायलंडला आल्यावर आपण आपले हॉटेलमध्ये घालता माहितीये का
बरोबर, सगळं मिक्स.
तो तिकडं तो या बघून असं वाटतं क्रूज मध्ये आपण क्रूज मध्ये ऐकत होता ना ते ते बघ आया येऊन या का होता ना,
माझ्या मेन साईज मटणावर फोकस करावा लागेल.
कारण की सातशे रुपये किलो आहे ना.
आपल्याकडे कसं आहे धीरज, आपल्याला कमीत कमी अर्धा किलोपेक्षा तरी जास्त खाण्याचा प्रयत्न करावा लागेल, तर आपला अर्धा तरी पैसे लेवल येतील. नाही कंचा रे आहे आकाशी पालना
आकाशी बांधला नाही तो ऐसाच आहे.
पैसाच आहे ना.
अनिकेत या काय रे
मिक्स फ्रूट काहीतरी जाण काही बी खाऊन येऊ.
नाही हो, दही वडा आहे, दही वडा आहे. हा, हे दोघं जण बसल्यान.
आम्हाला फक्त खावायला दे.
आय करा ना. धीरजची गाडी बघ, धीरजचा जॅकेट बघले का? धीरज, जॅकेट भेटेल का एक दिवस?
भेटल.
हा, नक्की ना? हा, भाड्यावधी देल ना?
भाड्यावर रिपोर्ट टाकली ना बापू.
मी भेटेल ना? बघ ना, दिसते का भारी? बघ ना, जॅकेट घातले तर. हा, वेगळाच रूप पाहिले ना त्याला. हा, जो कोण दिसते?
अरे काही पण बोलायला का बाबू बियर
अरे, तुला कसं वाटते, बरेच दिवसात आपण सगळे एकत्र भेटल्या?
एकदम बरं वाटते ना, बरेच टायमानंतर एकत्र असं जेवायला एकदम बेस्ट.
पण अनलिमिटेड आहे. आया साप ताव मारायला लागेल आपल्याला.
दया दया काय आपल्याला अनलिमिटेड भेटते. दया आपल्याला घरा गेल्यावर हालत बेकार आहे ते.
घरा आलं बेकार झाली तरी पण पैसे वसूल झालं पाहिजे ना.
नक्की आपण इकडे आठशे रुपये पर पर्सन भरले, एक कमीत कमी त्याचं एक रुपया तरी जास्त खाण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच.
दरे दोघंच खावाला बसल्या, चौघं बरोबर आले ना.
यावी गद्दारी केली बघ, दोघंच खावायला बसल्या. हा,
इकडे आमच्या प्लेट अजून खाली आहे.
आया भूक लागली त्या बघित पण आवाज पण दिला नाही यावी.
भूक लागले तर बघ अजून करायला थोडं
तुम्ही व्हिडिओ बनवणं बिझी आहे ना?
अरे, पण तुम्ही आवाज तर द्यायला पाहिजे का या जेव्हा.
त्याचा दिला आवाज देऊन दोन शिवाय अजून ऐकू
आवाज दिला तर तुमची व्हिडिओ पूर्ण नसते.
हा, डालो डालो, सब उसमें डालो.
सगळा टाक. चालेल बघू उरून पर कवरे टायमान तो आठ खाऊ शकते हा का.
नाही, थांब, गरम आहे ना.
गाठी झाला ना.
आई सर कवर
डिश बघा, आठ आठ लेग पीस. आवऱ्या किती खाते जसा काही दोन तीन महिने दोन तीन महिने काहीच खाला नाही.
सगळा आता अनलिमिटेड आहे ना.
दोन दोन कॅमेरा चालू आहे.
चार महिने जेवलो नाही.
आता पहिला झाले लेग पीस, मटन कबाब सगळा, नाही तर कोलब्या. बिजा काय रे हो
हम्म. हे कोलब्या कमीत कमी पाव किलो तरी खावायला लागतील, तेव्हा पैसे वसूल येतील.
बघूया घरा खावा लागला तेव्हा आपला घरामध्ये बसून.
तुला कसं वाटते राहुल भाऊ, barbeque nation लायले?
एकदम बेस्ट
टेस्ट कशी वाटली यांची?
टेस्ट बोललं तर उलियानापेक्षा चांगली टेस्ट आहे. Lords of barbeque nation, opposite of Uliana mall.
तुला कसं वाटते रे धीरज?
मला काय नाही वाटत.
गला.
मला इकडू नको.
अरे, पण तू का असा नाराज होतो रे? अनिकेत काय बोलला म्हणून त्याचा एवढा राग नको करू.
बस ठेवा आता.
पिझ्झा मागवले नाही पिझ्झा बघ.
यो एक एक असानच का पाहिजे भाई पिझ्झा? यावर मोठा खपल का आपल्याला पिझ्झा? हा,
नाही का
तू खाऊ नको, पोट भरल का नाही.
यो आण एक जण खपल तो सगळा. हा, चालो, ट्राय कर, टेस्ट तर कर.
खा रे खा.
बाईक पण जाम मोठं आहे वाटतं.
हो
आया हजार रुपये पर पर्सन देऊन या काय दहा रुपयाची पाणीपुरी का आणली कारण? हा हा ए ज्या एक एक त्याच्या राहुल भाऊ
नाही, पाणीपुरी खाते आवड पैसे देऊन पाणीपुरी खायचं.
काय रे? अरे गुप्ताची आहे ते आपल्या गावांचे.
गोड बनवले मग ते
गुप्ताचे गोड बनवले.
तुम्हाला इथे येऊन वेस्ट कशामुळे?
वेस्ट, पैसे वेस्ट.
काय ते असा
नाही म्हणजे आम्ही असे बऱ्याच ठिकाणी गेलो पण तशी मजा नाही.
हे बाकी ठिकाणी मजा आहे,
इथे पण बरं होतं, इथे पण जेवण बरं होतं, जेवण बरं होतं.
हे बाकी ठिकाणी ती मजा आहे ते इथे नाही.
इथे पहिलं चांगलं होतं, आता नाही.
आता नाही का?
केलंच पाहिजे ना.
समोर जाम पदार्थ आणि एक पदार्थाला चवणी फक्त ना फक्त रबडीला आहे. वेस्ट ऑफ मनी.
कसं काय वेस्ट म्हणजे सगळा तर खाला तुम्ही. हा
कारण माझा पैसे दिल्यानंतर जरा तरी भेटलं पाहिजे ना.
अरे मग तू सांगते चांगला नाही, पण या कसा काय पिझ्झा ट्राय कर ना, आवरा मोठा पिझ्झा दिले. हा पास्ता पण आहे ना.
पिझ्झा चालू आहे बाकी.
राहुल भाऊ तुला पिझ्झा कसा काय वाटला?
पिझ्झा बोललो ना, कुठल्याही पदार्थाला टेस्ट
म्हणून धीरजचा चेहरा पडले का? हा धीरज
हो हो
हो हो काय प्रेमाने हो बोलतो रे तू. हा
ए माझी याच्या वाटी कॉपी राईट लागते दिल्याची इच्छा नसताना पण व्हिडिओ मध्ये घेतले.
हा ना, इच्छा नसताना
मारी चॅनल ब्लॉक करेल ना.
अनसबस्क्राईब करायला बघते हो काय धीरज अनिकेत.
जाऊ दे आता मी काय बोलू शकत नाही. ते जे मेन मेन पार्ट असते ते मी कट करतो.
अनिकेत याचा शंभर रुपये एक्स्ट्रा
कसा वाटला तुम्हाला डान्स?
डान्स बिन बरोबर जा, पण हे डान्स शंभर रुपये एक्स्ट्रा म्हणा असं वाटते. म्हणजे ऐसा कोणी करे नाही. तुला वाटते राहिलो
शंभर नसतील, माहोल बघून पाचशे रुपये एक्स्ट्रा असतील.
नाचलं भारी म्हणते ना आपल्याला. आपल्याला काम आहे का बघ.
तलवार आणायला पाहिजे होती. अरे केक आपले त्या कोण फूक मारेल. Happy birthday
Fake birthday
Sahil, तुला गिफ्ट गिफ्ट
thank बाबा. हे बरं येते बघ. सिक्स्टीन प्रो मॅक्स सगळ्यात पहिला आमच्या हाताना आहे. आणि किती तिकडे बघ आहे का बरोबर?
फ्लॅश मार.
अरे फ्लॅश त्यांच्या
निंगे पेटले नाही.
हा आता बघते बघ.
सिक्स्टीन प्रो मॅक्सची क्वालिटी क्वालिटी
क्वालिटी बघा, क्वालिटी बघा. सिक्स्टीन सिक्स्टीन प्रो मॅक्स बघू शकता.
जरासा ब्लर आहे. कॅमेरा.
यो दिसते तरी गौरव अरे बघ ना यो. हा बघ ना कसा रुबाबदार रुबाबदार.
चला, हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, राधे राधे.